नांदगांव बस आगाराचा महाराष्ट्रात चौथा तर नाशिक डिव्हिजनमध्ये पहिला क्रमांक आला असून नांदगांव एस टी डेपोचे सन दोन हजार अठरा एकोणावीस वर्षात दोन कोटी शेहेचाळीस लाख रुपये निव्वळ उत्पन्न मिळाले आहे. नाशिक विभागात दोन नंबर लासलगावचा तर तीन नंबर सटाणा डेपोचा लागला आहे. आणि नांदगांव बस आगाराकडे पंचावन्न बसेस आहेत, तर यात एकही बस नवीन नाही. शिवाय शिवशाही बस तर नाहीच नाही. इतर डेपोंनी वापरलेल्या बसेस नांदगाव डेपोला जमा केल्या जातात, त्याच गाड्या रिपेअर करून पुन्हा त्या वापरल्या जातात. तरी देखील नांदगाव आगाराचे दैनंदिन उत्पन्न एक कोटी सत्त्याण्णव लाख एवढा होत असतो. नांदगाव आगारात पंचावन्न बसेससाठी चौऱ्याण्णव वाहक आणि एकशे सव्वीस चालक आहेत. याशिवाय हे उत्पन्न मिळवताना नांदगाव, मालेगाव, चाळीसगाव, नाशिक, औरंगाबाद, येवला व नांदगाव तालुक्यातील तीनशे तेवीस फेऱ्या व अठरा हजार किलोमीटर अंतर पार करून मिळवल्या जातात. शिवाय नांदगाव बस आगाराने विना अपघात सेवा प्रवाशांना दिली आहे. नाशिक डिव्हिजनमधील चौदा डेपोमध्ये नांदगाव आगाराने उत्पन्न वाढीत प्रथम क्रमांक मिळवून नाव लौकिक केले आहे. नांदगाव आगारात विविध संघटना कार्यरत असल्या तरी देखील त्यांनी प्रत्येक कर्मचारी कामाशी इनाम राखीत व ज्याचे त्याचे काम चोखपणे बजावतात. यासाठी डेपो प्रमुख दिलीप जाधव हे सर्वसमाविष्ट काम करत असताना दिसतात. दरम्यान प्रत्येक उन्हाळ्यात नांदगाव बस आगाराला पाणी विकत घ्यावे लागत असे, त्यात लाखो रुपये खर्च होत असे, परंतु आता तो खर्च वाचला आणि आगाराने बोर केल्यानंतर बोरला पाणी लागले असून प्रवाशांचे, कर्मचाऱ्यांचे तसेच सर्वांच्या पाण्याचा प्रश्न सुटला आहे. आगाराने बस स्टँडवर रंगरंगोटी तसेच रंगरंगोटी, डागडुगी, नियमित स्वच्छता राखणे, नियमित पास देणे, नियमित फेऱ्या मारणे व सात या सातत्यामुळे सर्व कर्मचाऱ्याच्या मदतीने हे काम आपण करू शकलो. सर्व श्रेय बस कर्मचाऱ्यांचेच आहे असे मत आगार प्रमुख जाधव यांनी सांगितले आहे. सीएम जोरेसह नाना आहेरे, Awaaz N News, नांदगाव.
नांदगाव आगारामध्ये आमच्या आगाराचा नाशिक डिव्हिजनमध्ये गेल्या वर्षाप्रमाणे दोन हजार अठरा ते एकोणावीस या कालावधीमध्ये जो ए पी के एम असतो तो दरवर्षापेक्षा थोडा प्रमाणात वाढलेला आहे आणि त्या तुलनेमध्ये आमच्या नांदगाव आगाराचा नाशिक डिव्हिजनमध्ये एक नंबर आलेला आहे. तसेच महाव्यवस्थापकांनी आमच्या आगाराचे आगार व्यवस्थापक जाधव साहेब यांचा चांगल्या प्रकारे सत्कारही केला आणि सर्व कर्मचारी या सर्वांनी मिळून या ठिकाणी गतवर्षापेक्षा निश्चितच भारमान हे चांगल्या प्रकारे आणलेलं आहे.
आणि हे सर्व श्रेय आमच्या जाधव साहेबांना जात आहे, सर्व कर्मचाऱ्यांना जात आहे.
नांदगाव आगार इतर वर्षाच्या तुलनेमध्ये या वर्षाचं उत्पन्न भारमान हे नाशिक विभागामध्ये विभागात एक नंबरला, सध्या एक नंबरला आहे आणि रिजनमध्ये रिजनमध्ये चार नंबरला आहे. तर जे आज काल वि नाशिकमध्ये यांची मीटिंग झाली तर त्यामध्ये आमच्या आगार व्यवस्थापक यांचा सत्कार करून आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचं महा महाव्यवस्थापक यांनी अभिनंदन केलं.
आमच्या नांदगाव आगाराचे आगार व्यवस्थापक माननीय श्री जाधव साहेब हे आल्यापासून आमच्या नांदगाव आगाराला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सर्व म्हणजे कर्मचाऱ्यांना, त्यानंतर एस टी बसेसना एकदम चांगल्या पद्धतीने कामं करून घेणे आणि सगळ्याच प्रवाशांच्या सेवा चांगल्या पद्धतीने करून घेणे आणि वेळेवर एस टी देणे, वेळेवर सगळ्यांना चांगल्या पद्धतीने कामं करून घेण्याची त्यांच्यात वेगळी शैली आहे आणि त्यामुळेच आमच्या आगाराला आज विभागीय याच्यामध्ये मीटिंग झाल्यानंतर साहेबांचे त्या ठिकाणी अभिनंदन करण्यात आले. त्याच पद्धतीने आम्ही आमच्यासारखे कामगार पण त्यांचा अभिनंदन केलेलं आहे. आम्हाला साहेब लाभल्यानंतर या ठिकाणी आम्हाला त्यांनी पाण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने, आमचं रेस्टरूम, अशा कर्मचाऱ्यांच्या काही अडीअडचणी त्या सर्व काही साहेबांनी चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी हाताळलेल्या आहे आणि त्याच पद्धतीने प्रवाशांच्या गैरसोय होऊ नये या पद्धतीने पण त्यांनी काही फेऱ्या वाढवलेल्या आहेत आणि प्रवाशांना चांगल्या चांगल्या पद्धतीने इथे सेवा देण्यात येईल अशा पद्धतीने काम केलेलं आहे. त्यामुळे आम्ही सर्व कर्मचारी या ठिकाणी साहेबांचं पुन्हा या ठिकाणी आभार मानतो.
आगारामध्ये आमचे जाधव साहेब आल्यापासून आम्ही म्हणजे भरपूर पाण्यासाठी शोध घेतला, आम्हाला पाणी भेटत नव्हतं, आमच्या प्रवासी जनतेला पाणी मिळत नव्हतं. परंतु आमच्या जाधव साहेबांनी, आमचे किरण भाऊ असतील, अण्णासाहेब असतील किंवा भिला भाऊ असतील किंवा संदीप भाऊ असतील, यांना त्यांनी सर्वांना एकत्र केलं आणि पहिल्यांदा आपण आम्ही बोर घेतला. तर आम आमच्या जाधव साहेबांचं नशीब एवढं चांगलं आणि आमच्या कम कामगारांचं सुद्धा नशीब चांगलं की आमच्या बोरला आज भरपूर पाणी लागलं. तर आज हा डेपो नाशिक जिल्ह्यात एक नंबर आणि पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आम्ही चार नंबर आलो आहे, याचा आम्हाला गर्व आहे. याचं सर्व श्रेय आमचं आमचे माननीय आगार व्यवस्थापक जाधव साहेब, आमचे कामगार संघटनेचे अध्यक्ष अण्णासाहेब, तसेच किरण भाऊ आणि सर्व कामगारांना जातं.
स्थानकावर असलेली पडीत जागा, त्याच्यावर काटेरी झुडपे उगलेले असून जर झुडपामध्ये जनावरं, पाळीव प्राणी असे अनेक प्रकारे त्रास या बसस्थानकावर होतो. सदर झुडपं काढून तिथे कर्मचाऱ्यांची वसाहत, गाळे काढले, त्याच्यानंतर इतर बाबी, उदाहरणार्थ सायकल मोटर ब सायकलची निर्मिती केली तर आपमंडळाला उत्पन्न मिळून सदर भाग सुशोभित होऊ शकतो.